जमिनीचा पोत निघून गेलेला आहे. जमीन वाह जमिनीतली जी माती आहे ती सगळी वाहून गेली आहे, खडे राहिलेले आहेत. पुढे पुढे दोन वर्ष पीक कसं काढायचं हा शेतकऱ्यासमोरचा प्रश्न उभा राहिलेला आहे. अशा
मुळे आम्ही जी म्हणजे पीक लागवड केलेली, ज्वारीची, कडधान्याची, तूर, मूग असो, ही पिकं जी घेतलेली ती या पुराच्या पाण्याच्या सपाट्यात येऊन म्हणजे मातीच वाहून गेली मातीसोबतच.
हं. हं. हं.
कारण आमचं प्रामुख्याने जे आर्थिक साधन आहे ती शेतीच आहे.
हं. हो, हो.
जे मला इकडे पुण्यात राहण्यासाठी म्हणजे उदरनिर्वाहाचे साधन आहे ते शेती, शेतीतून येणारा पैसाच आहे. आता जर शेतीचीच अशी अवस्था असेल तर.
हो, दिखावा करतंय सरकार, नुसते पाणी वर वर क- दिखावा करण्याचा प्रयत्न करते, तर दिखावा करावा नाही सरकारने. कृती करण्याची वेळ आहे योग्य हीच कृती करावी आणि लवकरात लवकर मदत, आर्थिक मदत.
एरवी मराठवाडा हा कमी पावसासाठी किंवा दुष्काळासाठी ओळखला जातो. मात्र यंदा निसर्गाच्या पाण्याने तब्बल खरं तर शेतकऱ्याच्या डोळ्यातच पाणी आणले असं म्हणावं लागेल. खरं तर मराठवाड्यात सध्या पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. शेतकऱ्याची पूर्ण शेती असेल, पीक असेल, सगळं काही वाहून गेलेलं आहे. तर दुसरीकडे विद्यार्थ्यांचे शालेय वह्या, पुस्तकं जे आहेत ते सुद्धा वाहून गेलेले आहे. या संपूर्ण स- परिस्थितीवर आता आपण अ, स्पर्धा परीक्षांचे जे विद्यार्थी आहेत त्यांची मतं जाणून घेणार आहोत. आता त्यांचं मत जाणून घेण्याचं कारण प्रामुख्याने दोन आहेत. पहिलं म्हणजे तिथील जे शेतकरी आहेत त्यांचा सगळ्यात जास्त रोष, संताप जो आहे तो प्रशासन, तिथले अधिकारी किंवा सरकारवर पाहायला मिळतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट या सगळ्यात हे जे मुलं आहेत ती शेतकऱ्याची मुलं आहेत. शेती संदर्भात शेतकऱ्यांना शेतकऱ्यानंतर जर कोणाला सर्वात जास्त काही माहिती असेल तर ते शेतकऱ्याची मुलं असतात, कारण की त्यांनी आपल्या आईवडिलांना शेतीमध्ये राबताना, त्या पिकासाठी धडपड करताना पाहिलेलं असतं. आता आपल्यासोबत विद्यार्थी आहेत, स्पर्धा परीक्षा करता तुम्ही. या संपूर्ण परिस्थितीवर सरकार वेळ काढून जाते, ते त्यांचं कामच आहे म्हणा, काही वेगळं काम करत नाही आहे, ते काय वाटतं या संपूर्ण प्रकरणावर?
खरं म्हणजे माझं सरकारला निवेदन आहे की ओला दुष्काळ त्वरित जाहीर करून सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. एकंदरीत सध्या तिथलं वातावरण पाहता घरांमध्ये चिखल घुसलेला आहे, वा जीवनाचं जेवढं काही सामान होतं म्हणजे अगदी कपबशीसुद्धा घरात राहिलेली नाही आहे. सर्व जे की पायन पाय कमाई करून आयुष्याचे दोन म्हणजे दोन पिढ्या राबलेल्या असतात एक घर उभं करायला, ते घर एका क्षणात उद्ध्वस्त होतं. अशा वेळेस त्यांच्या डोळ्यासमोरून त्यांचे मुलाप्रमाणे सांभाळलेली जनावरं ही टरटर फुगून गोठ्यामध्ये मरून पडलेली आहे. दिवसभराला त्यांना कुठलाही म्हणजे अक्षरशः नरक यातना ते भोगतायत. कारण की गेली दोन दशकं मराठवाडा विदर्भातला शेतकरी हा आत्महत्याग्रस्ताने म्हणून देशामध्ये अव्वल स्थानी राहिलेला आहे. ही एवढी विदारक परिस्थिती असताना हे आसमानी संकट ह्या शेतकऱ्यांपुढं पुढं पर्याय ठेवलेला नाही आहे. जमिनीचा पोत निघून गेलेला आहे, जमीन वाह जमिनीतली जी माती आहे ती सगळी वाहून गेली आहे, खडे राहिलेले आहेत. पुढे पुढे दोन वर्ष पीक कसं काढायचं हा शेतकऱ्यासमोरचा प्रश्न उभा राहिलेला आहे. अशा वेळेस शासनाने त्वरित लवकरात लवकर या शेतकऱ्यांना निधी दिला पाहिजे आणि तसंच विद्यार्थ्यांना शालेय फी माफ केली पाहिजे. ग्रामीण भागातून सर्वात जास्त विद्यार्थी हे शहराकडे उच्च शिक्षणासाठी येतात. इथला खर्च आहे दहा हजार रुपये. शेतीतला माल जेव्हा विकतो त्यावेळेस इथं पोरगं शिकतं, अशी परिस्थिती आहे. आता शेतकऱ्यातला तो मालच राहिला नाही, ना बियाणं राहिलं, ना पीक राहिलं, ना जमिनीचा पोत राहिला. अशा वेळेस त्या पोराला येणारा निधी कुठून येणार आहे? पुढचं शिक्षण कसं जाईल? ह्या सगळ्याचे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. कुटुंबच सर्व सगळं मानसिक तणावाखाली असलेलं आहे. ही पुरं काय करतील याचं प्रश्नचिन्ह निर्माण आहे.
बरं अ, दादा, शेतकऱ्याच्या प्रत्येक मुलाची मागणी आहे की कर्जमाफी व्हावी. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीवेळी देखील सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यात म्हटलं होतं. आता ते नंतर ना ते पलटले, हे हा पूर्ण वेगळाच मुद्दा आहे. सरकार या सगळ्या गोष्टीकडे म्हणते आम्ही मदत जाहीर करू, मदत जाहीर केलेली आहे किंवा पैसे काढलेले आहेत. खरंच आश्वासनं पूर्ण होतील का की मागच्या वेळेस सारखं देखील पलटतील? बरं,
फक्त शेतकऱ्यांना गाजर द्यायचं काम आहे. फक्त बावीसशे कोटी मी काय बघितलं टीव्हीवर, बावीसशे कोटीची मदत म्हणजे अडाणी अंबानी असतील, ते विजय माल्या असेल, नीरव मोदी असेल, यांचे हजारो कोटीचे कर्ज तुम्ही माफ करता आणि शेतकऱ्यांना मदत करायची ज्यावेळेस होती, लाखो शेतकरी आहेत, तर तुटपुंजी मदत म्हणजे लो शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसायचं तुम्ही काम करताय. म्हणजे अत्यंत वाईट परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांवर आलेली आहे. म्हणजे तुम्ही जर पाहिलं गेलं तर मागील अनेक दशका मराठवाड्यात असा पाऊस झाला नव्हता, असा पाऊस झालेला आहे. म्हणजे शेती पाण्याखाली गेली, शेतीचं सगळी वरचा पोत मातीचा थर वाहून गेला आहे. म्हणजे ती शेती आता दोन वर्ष काही कामाची नाही आहे. म्हणजे लोकांना अंगावरच्या कपड्यानिशी घर सोडायची वेळ आली आहे. जे काही कमवलं होतं आयुष्यभरातलं ते सगळं घर पाण्यात गेल्यामुळे ते सगळं पाण्यात निघून गेलेलं आहे. आणि त्याच्यात जर तुम्ही राजकारण करताय, फोटो सेशन करताय, काय म्हणजे ते तुम्ही काय हे काय टुरिझम चालू केलं आहे का? दुष्काळी टुरिझम चालू केलं आहे तुम्ही? लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. हे दुष्काळी टुरिझम थांबवा, सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, नाहीतर ही शेतकऱ्याची पोरं नेपाळप्रमाणे बांगलादेशप्रमाणे रस्त्यावर उतरतील आणि तुमच्या घरात घुसायला, राजकारणाच्या घरात घुसायला कमी करणार नाहीत.
खरं तर अ, बीड, धाराशिव, सोलापूर इथं अतिशय अ, मनाला हादरवणारी परिस्थिती सध्या तिथे आहे. सोलापूरमध्येच देखील मोठा अ, जो आहे पाऊस पडलेला आहे, ढगफुटी पडलेला आहे. आता आपल्यासोबत तो शेतकऱ्याचा मुलगा जो सोलापूरमधलाच आहे तो आता आपल्यासोबत आहे. दादा, तुझी सोलापूरमध्ये तुझे आईवडील आहेत, तिथं तुझी किती जमीन आहे बरं? काय पिकवलं होतं तिथं?
मी सोलापूर जिल्ह्यातून असून सांगोला तालुक्यात आहे. तिथे आमची चार एकर जमीन आहे गावाकडे. मग तिथे मी कालच रात्री आईवडिलांना बोललो आहे माझ्याशी. मग त्यांनी इतका म्हणजे कधीही पाऊस झाला नव्हता इतका भयंकर पाऊस झालेला आहे तिथं. आणि त्याच्यामुळे आम्ही जे म्हणजे पीक लागवड केलेली, ज्वारीची, कडधान्याची, तूर, मूग असो, ही पिकं जी घेतलेली ती या पुराच्या पाण्याच्या सपाट्यात येऊन म्हणजे मातीच वाहून गेले, मातीसोबतच वाहून गेले. जे वरचा जो भाग आहे तो पूर्ण खरडला गेलेला आहे. मग आता ह्याच्यातून आम्ही पुढं क कसं जगायचं हाच प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण आमचं प्रामुख्याने जे आर्थिक साधन आहे ती शेतीच आहे.
जे मला इकडे पुण्यात राहण्यासाठी म्हणजे उदरनिर्वाहाचे साधन आहे ते शेती, शेतीतून येणारा पैसाच आहे. आता जर शेतीचीच अशी अवस्था असेल तर आम्ही काय करायचं? आणि जर आता पुढच्या महिन्यात जरी पैसे नाही भेटले तर मला बहुतेक इथून सोडून गावाकडेच शिकावं लागेल अशी परिस्थिती आहे.
बरं, सध्या आई वडील तिथे कसे आहेत? सगळ्या गोष्टीला कसं म्हणजे सरकार म्हणते आम्ही पंचनामे वगैरे करतोय, तर तुझ्या शेतीचे तिथं पंचनामे जे वाहून गेलेले त्या सगळ्याचे पंचनामे झालेत का? कुणी भेट देतंय का तिथं? सध्या परिस्थिती काय आहे?
नाही, वडिलांचं म्हणजे तलाट्यांशी बोलणं खूप चालू आहे, पण अजून ते आलेले नाही आहेत. म्हणजे एवढी बिकट परिस्थिती आहे अजून तिथं.
हं. हं.
मी मगाशीच त्यांच्याशी अजून एकदा बोललो, ते तलाट्यांचा म्हणजे खूप वेळा फोन केला त्यांनी, पण ते अजून आलेले नाहीत पंचनामे करण्यासाठी.
हं. तू आता मग इथल्या तुझी आर्थिक खर्च असतो पुण्यामध्ये, तो कसा चालवतोयस बरं?
जे शेतीतून उत्पन्न निघतं म्हणजे छोट्या छोट्या पिकातून त्याचेच पैसे येतात, त्याच्यातूनच मी उदरनिर्वाह इकडं करतो.
मग आता पुढच्या आता एवढं सगळं चाललंय, घरी पैसे मागायला पण कसं तरी वाटत असेल बरं?
हो, आता ते एक्झाम पण तोंडावरती आले, आता त्याच्यासाठी मला सोलापूर सेंटर आलं आहे आणि आता तर हवामान विभागानं ते इशारा पण दिला आहे, तीन दिवस पाऊस खूप आहे. आता त्याच्यासाठी तिकडे जाण्यासाठी पैसे मागायचे कसे, हाच प्रश्न निर्माण झालेला आहे पुढे.
अ, दादा तुला काय वाटतं बरं, एवढं ल- लाख हेक्टरमध्ये नुकसान झालेलं आहे शेतीचं, तरी पण सरकार ओला दुष्काळ जाहीर, भले मदत जाहीर करतंय, सगळं करतंय, पण ओला दुष्काळ जाहीर करायला कुठली अडचण येत असेल असं सरकारला असं वाटतं बरं तुला?
हाच प्रश्न पडलेला आहे आम्हाला शेतकऱ्यांना की सरकार ओला दुष्काळ का जाहीर करत नाही आहे लवकरात लवकर. ओला दुष्काळ जाहीर करणं खूप गरजेचं आहे, कारण खूप हानी झालेली आहे.
हम्म.
बरेच गावं चिखलात गेलेले आहेत.
हम्म.
काही गावांमधनं पाण्याचा निचरा पण होत नाही आहे. तीन तीन दिवस पाणी तसंच आहे शेतामध्ये, त्यामुळे खूप नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही विद्यार्थी आहे, शेतकऱ्यांची मुले आहेत, आम्ही पुण्यात शिकतो. आम्हाला आमचे आईवडील शेतीतून जे उत्पादन निघतं ते विकून आम्हाला पैसे पाठवतात तर पुण्यामध्ये शिकण्यासाठी. तर आता ते या महिन्यात तर येणारच नाही आहेत.
सरकार जाहिरातबाजीतच तिकडं गुंतलेलं आहे.
हो, दिखावा करतं आहे सरकार, नुसते पाणी वरवर क दिखावा करण्याचा प्रयत्न करते. तर दिखावा करावा नाही सरकारने, कृती करण्याची वेळ आहे योग्य हीच. कृती करावी आणि लवकरात लवकर मदत, आर्थिक मदत जाहीर करावी.
नक्कीच आता आपल्यासोबत विद्यार्थी होते, सोलापूरमधला देखील एक विद्यार्थी आता आपल्यासोबत होता, जिथली परिस्थिती त्यांनी सांगितलेली आणि एकंदरीतच शेतकऱ्याला हतबल करणारी, शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांना, शेतकऱ्याच्या विद्यार्थ्याला हतबल करणारी तिथली परिस्थिती आहे. त्यामुळे आता तरी सरकार ओला दुष्काळ जाहीर करतं का या शेतकऱ्याकडे किंवा अ, जो आपला शेतकरी राजाकडे लक्ष देतं का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नुसती आर्थिक मदत जाहीर करून किंवा तिथली पाहणी करून काय होत नसतं, हे देखील या सर्व परिस्थितीतून एक समोर येते असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.